Jalna कृषी उत्पन्न बाजार समितीत शेतकऱ्यांच्या वाहनांकडून विना पावती प्रवेश शुल्क आकारण्यात येत असल्याचा गंभीर प्रकार समोर आला आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीत शेतकरी आपला शेतमाल विक्रीसाठी आणत असतो. मात्र मागील काही वर्षांपासून येथे वाहनांनुसार प्रवेश शुल्क आकारले जात आहेत. त्यासाठी कृषी उत्पन्न बाजार समितीकडून काही कर्मचाऱ्यांची नेमणूक करण्यात आली आहे. मात्र येथे कर्मचारी शेतकऱ्यांकडून विना पावती प्रवेश शुल्क आकारत असल्याचे निदर्शनास आले आहे. दरम्यान या प्रकाराबाबत योग्य ती कारवाई करण्यात येणार असल्याचे बाजार समितीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितले आहे. मात्र हा प्रकार मागील काही वर्षांपासून सुरू असल्याचे सांगितले जात आहे. त्यामुळे या प्रकरणी काय कारवाई होते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
काय सांगणार, जे बाहेरून गाडी येतात त्याची काही फीस वगैरे घेतात, किती रुपये घेतात सर? आणि आता आम्ही जर आता तिकडे होतो, आम्ही बघितलं सर, एका व्यक्तीनं 10 रुपये घेतले, खिशात टाकले आणि तो व्यक्ती समोर निघून गेला. आम्ही त्याला गाडी वगैरे विचारला की भाऊ, तुला पावती वगैरे दिली का? तो म्हणतो, मला 10 रुपये घेतले, पावती दिली नाही. सर, तुम्ही याच्यावर काय कारवाई करणार आहे? तुम्ही काय?
याच्या बाबतीत असं आहे की बाजार समितीमध्ये वाहन प्रवेश फी वसूल करण्यात येते. जे बाहेरून यार्डामध्ये वाहन प्रवेश करणारे त्यांच्याकडून वाहन प्रवेश फी म्हणून आपण एक फीस वसूल करते बाजार समितीमध्ये. त्याकरता बाजार समितीने तिथं 2 कर्मचारी नेमून दिलेले आहे. दुपारी 2 वाजेपर्यंत 2 आणि 2 ते 10 एक कर्मचारी असतो. त्यामध्ये ट्रक, टेम्पो, ट्रॅक्टर, छोटा वाहन यांचे वेगवेगळ्या फीस आकारण्यात आलेले आहे. यांनी जे ते आपल्या प्रश्नाबद्दल मी त्याची चौकशी करून ज्या गोष्टीबद्दल मी त्यांना एक आवश्यक ते चौकशी करून यांच्या विरुद्ध मी पुढील कारवाई करील.
सर, आम्ही आपल्या निदर्शनात आणून दिलेलं आहे, ते पैसे घेतात आणि स्वतःच्या खिशात टाकतात आणि पावती देत नाही. आपण स्वतः बघितलेलं आहे सर.
हो, आता याच्या बाबतीत मी तिथं CCTV कॅमेरे ठेवून त्याच्यावर निगराणी ठेवून आणि जो दोषी असेल त्याच्यावर कारवाई करण्याचं काम करू.
तर याच्यामध्ये काही वरिष्ठ अधिकारी सुद्धा असतील असं आपल्याला वाटतं का? कारण त्याच्याशिवाय हे करू शकत नाही.
नाही नाही, वरिष्ठ नाही नाही नाही, याच्यात वरिष्ठाचा काही आहे ना, तर तिथले कर्मचारीच काय करायले हे आता ऍक्च्युली ते आता जेव्हा कॅमेरे हे ते करून त्यावेळेस आपण त्याच्यावर पुढील कारवाई करू.
पण आपल्या कार्यालयातले काही कर्मचारी त्यांच्यासोबत मिळलेले आहे आणि त्यांच्या दमावरून हे कार्य करत आहे अशी मला माहिती होती.
नाही, असं नाही नाही, असल्या प्रकारचं काही होणार नाही. ते जो याच्यात दोषी सापडल त्याला त्याच्यावर आपण कारवाई करू, प्रशासकीय कारवाई करू आपण.